Dhananjay Munde यांच्या संदर्भातली आता एक मोठी बातमी. पक्ष आणि अजितदादा यांनी आदेश दिला तर लगेच राजीनामा देईन अशी भूमिका धनंजय मुंडेंनी काल Devgiri निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवाय माझ्याविषयी काय करायचं हे अजितदादा ठरवतील अशी भूमिकाही त्यांनी मांडली आहे. काल रात्री धनंजय मुंडे यांनी भूमिका मांडताना होत असलेल्या आरोपांसंदर्भात सर्व राष्ट्रवादीच्या आमदारांसमोर स्पष्टीकरण दिलंय. याशिवाय अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप आणि दमानिया यांची घेतलेल्या भेटीची माहिती सर्व आमदारांना दिली. दमानिया यांनी दिलेली कागदपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्याचंही त्यांनी नमूद केलं. वैयक्तिक कारणास्तव काही जण राग ठेवत आरोप करत असल्याचा खुलासा या बैठकीतनं धनंजय मुंडे यांनी केलाय. कालच्या बैठकीची इनसाइड स्टोरी. पक्ष आणि अजितदादांनी आदेश दिला तर राजीनामा देईल, माझ्याविषयी काय करायचे ते ठरवतील. राष्ट्रवादी आमदारांसमोर धनंजय मुंडेंनी ही भूमिका मांडली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दमानिया यांचे मुंडेंवरील आरोप आणि भेटीविषयीची माहिती अजित पवार यांनी आमदारांसमोर दिलेली आहे. दमानिया यांनी दिलेली सर्व कागदपत्र मुख्यमंत्र्यांना दिल्याचं अजित पवार यांनी बैठकीत सांगितलं. वैयक्तिक कारणास्तव काही जण राग ठेवत आरोप करत असल्याची भूमिका मुंडेंनी मांडली आहे.
हे प्रकरण गेले 2-2.5 महिने महाराष्ट्रामध्ये ते प्रकरण गाजतंय आणि अनेक नवीन नवीन गोष्टी याच्यातून पुढे येत आहेत. त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा आणि चौकशीला त्यांनी सामोरे जावं असा दबाव मित्र पक्षांकडून वाढतोय. विरोधक तर आक्रमकपणे त्यातून आहेतच, परंतु सत्ताधारी पक्षाचे आमदारच हे प्रकरण सातत्याने लावून धरतायत. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या संदर्भात परवा जे अंजली दमानिया यांनी दिलेली कागदपत्र आहे त्याच्यानंतर या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढलेलं आहे. त्यामुळे दबाव निश्चितपणे वाढलेला आहे. काल अजित पवार यांनी सांगितलं की चौकशीनंतर दोषी जे आढळतील त्यांच्यावर कारवाई करू, परंतु याचा निर्णय त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे सोपवला असं सांगितलं. कागदपत्रे त्यांच्याकडे.